आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. प्रामाणिकपणे घाम गाळून सांगलीकर प्रवाशांची सेवा करून उदरनिर्वाह करणाऱ्या रिक्षा चालकांच्यावर रिक्षा परवाना नूतनीकरणासाठी अन्यायी दंड आकारणी शासनाने सुरू केली. त्याविरुद्ध रस्त्यावर उतरून आपल्या बरोबर आंदोलन करताना शासन दरबारी आवाज उठवला. आपल्यावर ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी मी आपल्या पाठीशी ठाम आहे. आमच्या फाउंडेशन व पतसंस्था आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून रिक्षा पासिंग व इन्शुरन्सकरिता वित्तसहाय्य उपलब्ध करून दिले. त्यामुळे अनेक रिक्षाचे पासिंग व इन्शुरन्सचे काम झाले, याचा मला आनंद आहे, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. ते यशोधन सेवा व संपर्क कार्यालय सांगली येथे आयोजित पासिंग व इन्शुरन्स प्रमाणपत्रे वितरण सभेत बोलत होते. रिक्षा पासिंग व इन्शुरन्सकरिता पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, स्वर्गीय गुलाबराव पाटील सहकारी पतसंस्था व रिक्षाचालक संघटना यांच्या सहकार्याने वित्तसहाय्य करण्यात आले होते. त्यामुळे पासिंग व इन्शुरन्सचे काम सुलभ झाले. यासाठी पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि गुलाबराव पाटील पतसंस्थेचे सहाय्य मोलाचे ठरले. पृथ्वीराज बाबा कायमच आमच्या प्रश्नात लक्ष घालून न्याय मिळवून देतात. त्यांना रिक्षा संघटना मनापासून धन्यवाद देत आहे, असे रामभाऊ पाटील म्हणाले. यावेळी पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते रिक्षा चालकांना योग्यता व वाहन विमा प्रमाणपत्रे वितरण करण्यात आली. यावेळी संघटना अध्यक्ष रामभाऊ पाटील, अजित पाटील, साजिद अत्तार, सलीम कुरणे, रमेश सावंत साहेब, शकील सय्यद, संजय शिंदे, जमीर पठाण, इम्तियाज मुजावर, सुनील पवार, सुनील कलगुटके, शंकर आष्टेकर व इतर रिक्षाचालक उपस्थित होते.